नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आज आपण एक अशा आजाराविषयी चर्चा करणार आहोत की ज्याची भीती हल्ली सर्वांनाच असते. खरंच हा एवढा आजार गंभीर आहे का हो? खरं तर खरं सांगायला गेलं तर नाही, पण आपली बदलती जीवनशैली आणि आपल्याला त्या आजाराबद्दल असलेली अपुरी माहिती यामुळे तो आजार आपण कदाचित अधिक गंभीर किंवा त्रासदायक असं समजत आहोत. असा हा आजार तो म्हणजे मधुमेह. आयुर्वेदाच्या भाषेत सांगायचं झालं तर प्रमेह आणि आजच्या आधुनिक भाषेत सांगायचं झालं तर डायबेटिस. आयुर्वेद डायबेटिसविषयी काय सांगतो ते आज आपण थोडक्यात समजून घेऊयात. मधुरम यच्च मेहेशी प्रायो माध्विकम मेहती सर्वे अपि मधुमेहाख्या माधुर्यशम तनोरता. म्हणजे या मधुमेहामध्ये लघवीला मधुसारखा वास येतो, म्हणजे मधासारखा वास येतो, त्याला मधासारखी चव असते. शरीरात एक प्रकारचं मधुरता उत्पन्न झालेली असते. साहजिकच आहे, शरीरात रक्तामध्ये साखर वाढलेली आहे तर मधुरता येणं स्वाभाविक आहे. आणि अशा प्रकारे हा मधुमेह म्हणजे डायबेटिस किंवा प्रमेह वर्णन केलेलं आहे. आयुर्वेदामध्ये प्रमेह हा एक आजार सांगितलेला आहे. या प्रमेहामध्ये साधारण वीस उपप्रकार सांगितलेले आहेत. त्यामध्ये कफदोषामुळे उत्पन्न होणारे दहा प्रकार सांगितलेले आहेत जे साध्य असतात, म्हणजे जे पूर्णपणे बरे होऊ शकतात. पित्तदोषामुळे सहा प्रकार सांगितलेले आहेत जे याप्य असतात, म्हणजे जोपर्यंत पथ्य पाणी चालू असतो, उपचार चालू असतो तोपर्यंत ते आजार नियंत्रणात असतात, पण जसं पथ्य पाणी सुटतं तसं ते पलट उलट परत उलटत असतात. आणि वातदोषामुळे उत्पन्न होणारे चार प्रकार सांगितलेले आहेत. हे वातदोषामुळे जे उत्पन्न होतात हे जरा बरे करायला कठीण असतात, असाध्य म्हटले तरी हरकत नाही, असे हे प्रकार असतात. त्यामध्ये मधुमेहाचा समावेश होतो. म्हणजे या चार वातदोषाचे जे उपप्रकार सांगितलेले आहेत, वातदोषामुळे जे प्रमेहाचे उपप्रकार सांगितलेले आहेत, यामधील एक आहे तो म्हणजे मधुमेह. आता हा मधुमेह कोणाकोणाला होऊ शकतो हे समजून घेतलं पाहिजे. आपण या प्रकारात मोडतो का मुळात हे बघितलं पाहिजे. आणि जर आपण तसं काही करत असू, आपण आपल्या काही चुकीच्या चालीरीती, चुकीच्या सवयी याच्यामुळे आपल्याला भविष्यात मधुमेह होऊ शकतो, तर त्या आपल्या सवयी वेळेस बदलणं गरजेचं असतं. तर अशा कुठल्या सवयी आहेत ज्या आयुर्वेदाने आधीच वर्णन केलेल्या आहेत की या ज्या सवयी असतील किंवा या पद्धतीचे जर आपण आपली वर्तणूक असेल तर आपल्याला भविष्यात प्रमेह किंवा मधुमेह होऊ शकतो.
तर त्यामध्ये एक सुरुवातीला आहे ते म्हणजे आस्यसुखम. म्हणजे आस्यसुख म्हणजे काय, तर आसनसुख. आसनसुख म्हणजे काय, तर बसावंसं वाटणं. म्हणजे आता आपण एखाद्या तिकिटाच्या किंवा कुठल्या तरी थिएटरमध्ये सुरुवातीला आपण एखाद्या कार्यक्रमात आहोत, उभे आहोत, त्याच्यानंतर आपल्याला बसायला मोठ्या मुश्किलीने एखादी खुर्ची भेटते. खुर्चीवर बसल्यावर आपल्याला वाटतं थोडं पाय पसरून लांब बसावं, पाय वर करून बसावं. थोड्या वेळाने वाटायला लागतं की थोडं झोपायला आरामशीर बसायला झोपायला भेटलं तर बरं होईल. म्हणजे बसण्याची मनोवृत्तीकडनं ते सरळ लेटण्यापर्यंत म्हणजे झोपण्यापर्यंतची मनोवृत्ती, याला म्हणतात आस्य सु आस्यसुखम म्हणजे आसनसुख. सतत बसावंसं वाटणं, काम करायला उत्साह न वाटणं, असं जर आपली वर्तणूक असेल तर भविष्यात आपल्याला मधुमेह होण्याची शक्यता अधिक असते. दुसरं एक लक्षण आयुर्वेदाने सांगितलेलं आहे ते म्हणजे स्वप्नसुखम, म्हणजे झोपायची इच्छा होणं. रात्रीची झोप ही नैसर्गिक आहे, जे सर्वांनाच येते, पण बऱ्याचशा लोकांना अगदी सकाळी मॉर्निंग वॉक करून आल्यानंतर सुद्धा ते काही अर्धा तास झोप घेतात. काही दुपारी दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणं अनेक लोकांना पसंत असतं. वरती फॅन जोरात चालू आहे, ए सीची हवा आहे, जेवण झालेलं आहे, पोट जड झालेलं आहे आणि झोपायची भरपूर इच्छा होत आहे. सरळ दीड दीड दोन दोन तास लोकं झोपत असतात. अशा वेळेस झोपेतून उठल्यावर एक आपल्याला बारीक लक्षण जाणवतं, ते म्हणजे डोकं जड झालेलं आहे, सांधे जड झालेले आहेत. एक बारीक निरीक्षण केलं तर ही लक्षणं जाणवतात की कुठेतरी मधुमेहाचं एक सवय आहे की या स्वप्नसुखामुळे, अतिप्रमाणात झोपण्याच्या इच्छेमुळे, सतत झोपण्याच्या इच्छेमुळे भविष्यात आपल्याला मधुमेह होऊ शकतो. तिसरं एक मधुमेहाबद्दल सांगितलेलं आहे ते म्हणजे दधिनी, म्हणजे दही. हो, दही अनेक लोकांचा आवडीचा पदार्थ आहे, पण हा दही हा शरीरामध्ये जर चुकीच्या पद्धतीने दही आहारात सेवन केलं तर ते शरीरामध्ये अतिरिक्त क्लेद उत्पन्न करतं. क्लेद म्हणजे काय, एक प्रकारचा चिकट पदार्थ जो मधुमेह व्हायला कारणीभूत ठरतो. विकृत क्लेद वृद्धीमुळेच तो मधुमेह होत असतो. तर हे दही खाण्याचे काही नियम सांगितलेले आहेत, जे मी माझ्या दह्याबद्दलच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहेत. त्याची लिंक देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती आपण जरूर पाहून घ्यावी. दह्यामुळे दही हे कधीही नुसतं खाऊ नये, त्याबरोबर मूगडाळ किंवा खडीसाखर किंवा साखर असे पदार्थ समावेश करावा. त्याचप्रमाणे दही रात्री कधीही सेवन करू नये. अर्धवट विरजलेलं दही तर बिलकुल खाऊ नये, जे आयुर्वेदाने पूर्णपणे निषिद्ध सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे दही हे ग्रीष्म ऋतूमध्ये जरा जपून वापरावं. एखाद्या वेळेस वात प्रकृतीच्या व्यक्तींना दही एक वेळ चालू शकतं, पण ज्यांची मुळातच कफ प्रकृती आहे, पित्त प्रकृती आहे, अशा लोकांनी मात्र दह्याचा वापर जपून करावा. अधिक प्रमाणात चुकीच्या पद्धतीने दही खाणं हे भविष्यात मधुमेहाला नक्कीच निमंत्रण देतं.
त्याचबरोबर आता अजून एक कारण सांगितलेलं आहे, ते म्हणजे ग्राम्योदक. म्हणजे काय? ग्राम्योदक म्हणजे गावातलं पाणी, असा याचा सरळ अर्थ आहे. मुळात त्याचा अर्थ समजून घेणं आवश्यक आहे की ज्या प्रा पाण्यावर संस्कार झालेले नाही आहेत, म्हणजे जे पाणी उकळवलेलं नाही आहे असं पाणी, नदीचं पाणी, तलावाचं पाणी, डबक्यातलं पाणी, हे पाणी मुळात पचायला जड असतं. हो, पाण्यालासुद्धा पचायला वेळ लागतो, साधारण तीन ते चार तास पाणी पचायला लागतात. आणि पाणी हे मुळातच पचायला जड देखील आहे, अग्नी मंद करणारं आहे आणि कफ दोष वाढवणारं आहे, जे प्रमेयाचं मूळ कारण आहे. आता हे कफदोष वाढवणारं पाणी बऱ्याचशा लोकांना सकाळी उपा उठल्यानंतर अर्धा अर्धा साधारण पेला पाणी प्यायची सवय असते, एक एक पेला पाणी प्यायची सवय असते. अशा लोकांनी विचार करा की त्यांना हायपर ॲसिडिटी किंवा प्रमेह म्हणजे मधुमेह हे त्यांना लागूनच सुरू झालेले आजार असतात, पण बऱ्याच वेळा आपल्या लक्षात येत नाही. तर त्यामुळे पाणी हे जितकी तहान लागेल तितकंच पाणी पिणं अपेक्षित असतं. आणि पाण्यावर संस्कार करून म्हणजे पाणी जर उकळून थंड केलेलं असेल तर ते पचायला हलकं असतं. त्याच्यात काही आपण घटक द्रव्य टाकली म्हणजे आपलं मिरी असेल किंवा कधीतरी दालचिनी असेल, वेलची असेल, तर ते अजून संस्कारक्षम होतं, अग्निदीपन करतं, म्हणजे भूक वाढवायला देखील मदत करतं. असं पाणी हे बाधत नाही. बऱ्याचशा लोकांना तर फ्रीजमधलं थंड पाणी तसं तसं बाटली बाहेरनं उन्हातनं आल्यानंतर तशीच तोंडाला बाटली थंड पाण्याची लावून गटागट पाणी प्यायची सवय असते. हे खूप हानिकारक आहे. डायबेटिस तर राहीलच, पण त्याबरोबर इतरही अनेक आजार या गोष्टीमुळे आपणास होऊ शकतात. त्याबरोबर अजून एक कारण सांगितलेलं आहे, ते म्हणजे अनुप्रस. अनुप्रस म्हणजे काय, तर आयुर्वेदाने भूमी भूभागानुसार तीन विभाग केलेले आहेत. एक आहे अनुपदेश, म्हणजे जिथे पाणवठा अधिक असतो, पाणथळपणा जास्त असतो, जिथे पाऊस अधिक असतो, डबकं तलाव तलाव याचं प्रमाण अधिक असतं, एकंदरीत क्लेदयुक्त चिखलयुक्त भाग. दुसरा आहे साधारण देश, जिथे पाऊस आणि उष्णता दोन्ही समान असतं. आणि तिसरा आहे तो म्हणजे जांगल देश, म्हणजे जिथे पावसाचं प्रमाण कमी असते, जिथले हवा जिथे कोरडेपणा वृक्षता अधिक असते. असा हा अनुप्रस म्हणजे काय मग आता, तर जसं जांगल प्रदेश सांगितला आहे, अनुप्रदेश सांगितला आहे आणि साधारण प्रदेश सांगितला आहे. तर अनुप देशामध्ये म्हणजे जिथे पावसाचं प्रमाण अधिक आहे, पाण्याचं प्रमाण अधिक आहे, अशा क्लेदयुक्त भागामधील जे पशुपक्षी आहेत अशांचं मांस सेवन करणं, समुद्रातले मासे असतील किंवा पाण्यातले मासे, माशांसारखा जो प्रकार असेल, ज्यांचं जीवनच पूर्णपणे पाण्यामध्ये आहे, ज्यांना उपजतच शरीरामध्ये क्लेद किंवा कफ अधिक प्रमाणात आहे, अशाचं सेवन आहारामध्ये अधिक प्रमाणात केलं गेलं तर हे देखील क प्रमेय भविष्यातील प्रमेयाला म्हणजे मधुमेहाला कारणीभूत ठरू शकतं.
अजून एक पुढचं एक घटक सांगितलं आहे तो म्हणजे पयांसी. पय म्हणजे काय, याचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे जल, जे आपण आत्ता थोड्या वेळापूर्वी वर्णन केलं, म्हणजे पाण्याबद्दल वर्णन केलं, आणि दुसरं आहे ते म्हणजे दूध. हो, दुधामुळे देखील भविष्यात प्रमेहाचा उद्भव होऊ शकतो. अधिक प्रमाणात दूध पिणं, गरज नसताना दूध पिणं, जे भरपूर कष्टाचे काम करत आहेत, शारीरिक कष्ट ज्यांच्याकडे भरपूर होत आहेत, अशा लोकांनी दूध घेतलं तर काही हरकत नाही. पण उगाचच दूध साखर घातलेलं दूध पिणं हे अनेकांना सवय असते. दूध हा एक परिपूर्ण आहार आहे, बरोबर आहे, पण आपल्याला मुळात त्याची गरज आहे का, आपण तेवढे कष्ट करतो का, हे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. कारण आपण पूर्ण आहार सर्व घेत आहोत आणि त्यावर आपण अजून दूध घेत आहोत. दूध एक कफ वाढवणारा देखील आहे, तर त्यामुळे दूध म्हणजे पय हे सुद्धा मधुमेहासाठी कारणीभूत ठरू शकतं. अजून एक सांगायचं झालं तर ते म्हणजे नवान्न पान. नवीन अन्न म्हणजे काय, जे नवीन धान्य आहे, म्हणजे एक वर्षाच्या आतील जे धान्य आहे हे मुळात पचायला जड असतं, गुरु असतं, जे कफ वाढवणारं असतं. आणि जे एक वर्षानंतर जे असतं त्याला जीर्ण किंवा जुनं धान्य आपण म्हणू, ते पचायला हलकं असतं. आता हे जे नवीन धान्य आहे त्यामध्ये विशेष करून जे गव्हासारखा पदार्थ असेल, तांदळासारखा पदार्थ असेल, तर गहू हे एक प्रकारचं मिष्टान्न म्हणून आयुर्वेदाने वर्णन केलेलं आहे. आणि हल्ली आपण गव्हाचा आहारामध्ये दररोज वापर करत आहोत. सकाळ, दुपार, संध्याकाळ गव्हाची चपाती आपण खात आहोत. अजून आपल्याला एक असा समज आहे की तांदूळ नाही तर गहू चालतो. अहो, तांदूळ चालत नाही तर गहू कसा चालेल? गहूसुद्धा हा पचायला अतिशय जड आहे, गुरु आहे, त्याचबरोबर तो भरपूर ताकद देणारा आहे, कफ वाढवणारा आहे. मग असा पदार्थ डायबिटीसमध्ये कसा चालू शकतो? हा ज्याचा त्यांनी प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे जे नवीन अन्न जे आहे, नवीन धान्य आहे, हे देखील मधुमेहाला कारणीभूत ठरू शकतं. अजून एक घटक सांगायचा झाला तर तो म्हणजे गुड वैकृतम, असं देखील आयुर्वेदाने वर्णन केलेलं आहे. गुड वैकृत म्हणजे काय, तर गुळापासून बनणारे पदार्थ. बऱ्याच वेळा असं देखील कानावर पडतं की डायबिटीसमध्ये साखर चालत नाही म्हणून आम्ही गूळ वापरतो, आम्ही गुळाचा चहा पितो. अहो, गूळ साखर एकाच गोष्टीपासून बनतं, ते म्हणजे ऊस, जो मुळातच मधुर आहे, गोड आहे. मग त्यामध्ये फरक काय झाला? फार अंशांशी फरक सोडला तर दोन्हीही सारखंच असतं. जो मध साखर चालत नाही आहे तर गूळ कसा चालेल? गुळ गुळ मुळात गूळ हा अधिक क्लीनता देणारा, अधिक क्लेद आणणारा, अधिक चिकट असा देखील असतो. आणि हल्ली रासायनिक पद पद्धतीने जो गूळ बनवला जातो तो तर शरीरासाठी अतिशय हार्मफुल आहे. त्यामुळे गुळापासून आणि साखरेपासून या दोन्ही पदार्थांपासून ज्यांना मधुमेह होऊ नये असं वाटतं त्यांनी दूर राहणं गरजेचं आहे.
गूळ आणि गुळापासून बनणारे अनेक मिष्ट पदार्थ म्हणजे अनेक पक्वान्न, अनेक मिठाई हे सर्व त्यामध्ये अंतर्भूत येतात. हे सर्व गोष्टी काय करतात, हे जे आपण आता पाच सहा घटक जे बघितले हे सर्व कफ वाढवणारे आहेत आणि हा वाढलेला विकृत कफ, विकृत क्लेद हा शरीरातील अग्नीला कुठेतरी डिस्टर्ब करतोय, कुठेतरी जठराग्नीला डिस्टर्ब करतोय, मेद धात्वाग्नीला डिस्टर्ब करतोय आणि तिथून प्रमेहाची सुरुवात होत आहे, म्हणजे तिथून मधुमेहाची सुरुवात होत आहे. आता या प्रमेहामध्ये किंवा मधुमेहामध्ये जर आपण हे अशीच लक्षणं चालू ठेवली तर आपल्याला भविष्यात नक्की प्रमेह किंवा मधुमेह होऊ शकतो. या प्रमेहामध्ये एक लक्षण आयुर्वेदाने फार छान सांगितलेलं आहे, ते म्हणजे प्रभूत अविलमूत्रता. म्हणजे काय की अधिक प्रमाणात मूत्रप्रवृत्तीला सतत होत असतं. मूत्रामध्ये एक प्रकारचा मधुरपणा जाणवतो. जिथे मूत्रप्रवृत्ती केली जाते तिथे तेथील याला मुंग्या किंवा माशा सतत फिरत राहतात, कारण त्यांना मधुरता आकर्षित करून घेते. शरीरामध्ये अधिक प्रमाणात क्लिन्नता वाढते, थोडं जडपणा वाटतो, थोडंसं क्लेद म्हणजे चिकटपणा जाणवतो. हेच काही सामान्य लक्षणं यामध्ये असतात, पण प्रभूत अविलमूत्रता हे एक मात्र एक प्रमुख प्रमुख लक्षण म्हणून आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता जर आपल्याला मधुमेह झाला किंवा प्रमेह झाला तर काही इतरही पूर्वरूपं दिसतात किंवा आपल्याला मधुमेह व्हायच्या आधी काही लक्षणं आपल्याला आपलं शरीर दाखवत असतं. ती लक्षणं जर आपण समजून घेतली तर नक्कीच आपल्याला होणाऱ्या मधुमेहापासून आपण आपला बचाव करू शकतो, वेळीच काळजी घेऊ शकतो आणि तिथून पुढे आपल्याला तो आजार होणार नाही या संदर्भात खबरदारी आपण घेऊ शकतो. आता ही लक्षणं कुठली ही पण आपण समजून घेऊया, पण ही लक्षणं, त्याची चिकित्सा ही आपण पुढील भागामध्ये सविस्तर पद्धतीने पाहूया. धन्यवाद.